तर रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज सकाळी सकाळी आता सकाळचे 8 7:45 वाजले, मस्तपैकी ऊन पडलेले आणि थंडी पण कमी झालेली. तर चला तर माझ्या देवपूजा वगैरे सगळी झालेली. तर पहा मी देवघरामध्ये माझ्या हत्ती नव्हते, म्हणतात ना देवघरामध्ये हत्ती असावा, हत्तीची पूजा असावी आणि ते पण नाही का एकदम समोर त्याचे चेहरे नसावे म्हणून असे थोडेसे तिरकस राहावे म्हणतात. म्हणून या पहा मी थोडेसे असे एकमेकाकडे थोडेसे बघते राहावे म्हणतात असे. तर मी आज त्याचे मस्त दह्या दुधानं मस्त अभिषेक करून आंघोळ घालून देवपूजा वगैरे पूजा केलेली त्यांची आणि मंदिरामध्ये असे बाजूला मांडलेले दोन्ही. तर चला तर माझ्या देवपूजा वगैरे मस्तपैकी झालेली इच्छा. आणि आज नाही का माझ्या सासऱ्यांची पुण्यतिथी आहे. आम्ही दरवर्षी पुण्यतिथी करतो, साजरी करतो. तर चला तर आज पुण्यतिथीची स्वयंपाकाची तयारी करायची. मंडळी, आज माझ्या सासऱ्यांची पुण्यतिथी आहे आणि पुण्यतिथीनिमित्त आज पुरणाचा नैवेद्य पुरण घातलं होतं. आणि ह्या माझ्या ननंदबाई आहेत. तर मला सख्या ननंदबाई नाहीत म्हणून ह्या माझ्या मानलेल्या ननंदबाई आहेत. तर ह्या 40 वर्षापासून ह्या ननंदबाई आहेत, ननंदबाई आहेत माझ्या मानलेल्या मानलेल्या ननंदबाई आहेत. तर पहा आम्ही दोघी मिळून पुरणाचा स्वयंपाक करायलो. मध्ये आमटी कढी दूध सगळं करून ठेवले आणि चला म्हणलं पुरणाच्या पोळ्या आपण लाकडाच्या शेगडी करू मस्त. तर पहा त्या भाजायल्यात आणि मी लाटू लाटू द्यायले. तुम्हाला काय बोलायचं का?
हो.
बोला.
वहिनीचा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा.
चला तर सासऱ्यांची पुण्यतिथी आहे ना, तर सगळी नैवेद्याची तयारी झालेली आहे. आणि मालक म्हणजे गावामध्ये आमच्या समाधी आहेत, तर समाधीला नैवेद्य दाखवायला गेलेले आहेत. आणि घरी पण आम्ही फोटोची पूजा वगैरे करतो, फोटोला पण नैवेद्य दाखवला. चला तर तुम्हाला मी दाखवते. पहा, सासऱ्यांचा फोटो पण मांडलेला इथं आणि फोटोची पूजा वगैरे झाली, नैवेद्य दाखवला. आणि मालक गावात पण गेलेत, समाधी आहेत गावात, तर समाधीला पण नैवेद्य दाखवायला गेलेले आहेत. नैवेद्यासाठी भजे बनवलेले आहेत, कारण पुरण घातलेले आहे ना, पुरणपोळीचा नैवेद्य. आणि इकडं पहा मी पापड, गव्हाच्या पापड्या हे असं थोडं सादळतील म्हणून मी असे कॅरीबॅगमध्ये ठेवलेले आहेत. पापड्या पण तळलेले आहेत. आणि इकडं पण दूध पण तयार केलेलं आहे पुरणाच्या पोळीसोबत. ते कटाची आमटी आणि इकडं
हो.
ही गाय ह्याच्यापाशी ठेव.
गायला.